बरं मी काय म्हणतोय बाई, असं बघू नका जरा, मला कसं तरीच होतं, पण ऐका, आज संध्याकाळी या या म्हटलं संध्याकाळी आपल्या माळ्यावर कार्यक्रम ठेवायचा लावणीचं, कराल ना?
बोला की. हा. कुठं? हा का? येऊ की. करेल ना.
गावातली सगळी पाटील लोक बोलवतो, रेडी करतो, मग तुमचा पण खिसा गरम, माझा पण खिसा गरम, मग रात्री आपण दोघं गरम.
हम्म. हम्म. चालतंय की.
हा
हा जाऊ ना.
नक्की ना? पण परत टांग टांग नाही मारायची हं?
नक्की. नाही मारणार.
हा, मी कारण की आता जाऊन गावातले लोक तयार करणार आहे, आणि परत जर टांग मारली तर ते मला कुठे नाही मारतील.
हम्म. आणि मी?
तू काय, मग मी तुला मारल, मग मी तुझी मारल.
मी दांडूनी मारेन. मग मी खालनं मारेन. जाते आता.
कुठं जाते? उसात?
ऊसात नाही, घरी.
ए, मग घरी कशाला? घरी काय वाढले? चल ना उसात, तुला वाढतो.
नाही, घरी जायचंय.
काय नाही, चल ना उसात, 5 मिनिटाचं काम आहे. किती लांब आहे घर, घरी पण सोडतो, चल की.
यायचंय का तुला?
हा चल ना.
खरं का? बघा चल.
हा चल. आ चला. बरं ते जाऊन दे सगळं, ऐक संध्याकाळी नक्की या पण फिक्स.
पार्टी गरम पाहिजे.
पार्टी काय, माणसं पण गरम आहेत, तू टेन्शनच घेऊ नको. चल बाई, मुआ.
अरे निघ भाड्या.
संध्याकाळी या. आईला बाईला तर मी आता तयार केले, तिथं रेडी झाले की म्हटलं होईल चुका, पण आता थेरड्यांना कसं तयार करायचं, लय झालं बाबा. आता या थेरड्यांना कसं तयार करू, काहीतरी काय ना काय करून जुगाड लावायलाच लागेल मला. तर हे पण थेरडे पण लय नादिक आहेत, ते येणारच, पण ते तर म्हणतात आधीच आम्ही सगळा लुटलाय, आता काय होईल काय नाही, आता काय होईल काय नाही काय माहिती. पण ह्या थेरड्यांना मी काय करून सांच्याला इथं माळ्यावर बोलवणारच, आणि पैसा आहे नाही ना तो पण काढणार, म्हणजे माझा पण खिसा भरणार, ती बाई पण खुश, मी पण खुश, आणि बाईला मी अजून खुश करणार सगळी गेल्यावर. पण काहीतरी अक्कल लावायलाच लागेल मला, आणि ह्यांना लाडी गोडी लावून काय ना काय करावंच लागेल. चला बघतो.
अरे चिंग्या, कुठं चाललाय?
काय तात्या काय म्हणता?
कुठं निघालाय?
इथंच चाललोय. बरं ऐका, सांच्याला आपल्या माळ्यावर या.
हा, काय काम आहे?
अहो बाईचा डान्स आहे आज, लावणी आहे.
काय बोलतो?
लावणी ठेवली आपण, नक्की या.
मग आज मी आहे ना लवकरच कामावर कोण येतो बरं का.
हा पण ऐका, रिकाम्या हाताने येऊ नका, टप्प्या घेऊन या.
हा, मग
रिकाम्या लोकांना पैसे एंट्री नाहीये.
आता मला पहिला चेक वाटवायला लागन बाबा.
बघा काहीतरी करा.
चाल.
हा ना, काय करताय?
हो, जरा मोटरचं बघतोय ना, बिघडलं तर.
येऊ का?
हा,
अहो काय सांच्याला काय काम आहे का?
काय बोल ना, काय काम आहे?
सांच्याला वाढ आपल्या इथे या शेतात, लावणी आहे, लावणी लावणी ती
कुठं काय आहे तिथं? काय कुणाची?
काय त्या पोरीची? अरे जाऊ दे, आजचं काम उद्या करू आपण.
हा मग तेच.
चल. हा, येतो येतो.
पण ऐका, येताना खाली येऊ नका.
हा. मग?
घरात काय असेल सोना नाना पैसा चिल्लर विल्लर सगळा घेऊन या. वाटलं तर तुमचे जागेचे ते कागदपत्र पण घेऊन या. आज राडा करून टाकायचंय आणि दाखवायचं आपलं गाव काय आहे ते.
चल येतो, 7-12 सहित सगळा यायचं ठरतं. चल चल, यायचं, जाऊ
अय, चिन्या,
हा
आपण.
इकडे.
बोल की.
मला सांग काय कार्यक्रम काय?
अरे तुला सांगतो थांब ना आता, नाना समोर कुठे खायचे तुला पण मला पण.
नाही नाही,
तू मला तुझ्या नाना काय म्हणतील माहिती का? माझ्या लेकाला पण लावलं.
बाटल्याची सोय, बाटल्याची सोय कर आपले. ते नाना राहू दे, नानाला सांगू नको मी चाललोय. बाटल्याची सोय कर आपली, संपला विषय.
हा अरे बाटल्याची तू ती नशा काय करतो, तू ये संध्याकाळी ही नशा करूनच तुला मन खुश.
पैसे तर करतो मी काहीतरी. बाई, बाई कोणाची?
आपली वरच्या वाड्यावरची राज मागच्या वेळेस आणली होती ती.
अगं बाय बाय बाई, लय दिवस झालं कार्यक्रम गावात झाला नाही, आता राडात झाला पाहिजे रात्री.
अरे राडाचे राडाचे राडा धिंगाणा.
तू फक्त दारूचा विषय काढू नको, दारू फटे आपल्याकडे, दारू संपला विषय.
आ चला ये सांग चला.
आज कार्यक्रम वाजला पाहिजे. हा.
पसंती, अगं तुला केली मी पसंती, होऊन जाऊ दे अकलावणी.
बाई होऊन द्या, चालू.
बाई आता होऊन दे काही, पण आता हा फाकड्या माघार घेणार नाही, म्हणून जाऊन दे.
असं चालतंय की मग.
बाई या फाकड्याला तू कमी नाही काय, किती बी जाऊ दे नोटा, या फाकड्यात कसं होणार नाही तोटा, पण संध्याकाळी वाडे येऊन भेटा.
बाई तुम्हाला होत नाही तोटा, तुम्ही फक्त पाटलाला लुटा, होऊन जाऊन दे.
बाई ह्यांच्याकडे जरी असतील नोटा तरी मी बघा अजिबात नाही छोटा. होऊन दे, जाऊन दे एकदा बारी.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी ग.
टाळ्या वाजवा.
आली ठुमकत आहा नार लचकत आहा, आली ठुमकत नार लचकत हिरव्या राणी ग.
अजून अंगाची हळद निघाली नाही,
वा नाना,
वा वा,
काम कामात तुम्ही येत आडव ठाई ठाई,
पाटलांनी धरला कार्यक्रम.
अरे वा,
वाहू द्या आपलं डगे मारतात, वाहू द्या.
डोळे मोठे करून त्या बघत्यात सासूबाई,
वा
आहा.
अवकार भारी किती कराल गाई, जरा धीर धरा. अवकार भारी किती कराल गाई, जरा धीर धरा.
जरा.
आहा होऊन जाऊन दे.
वा वा. तुमच्या पोळ्यात कुटते मी ज्वारीचा मसाला, तुमच्या पोळ्यात कुटते मी ज्वारीचा मसाला.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर, गोवा न काश्मीरला आता कुठं कुठं जायचं आता कुठं कुठं जायचं हनीमूनला?
हनीमूनला हनीमूनला. ए, गावरान कोंबड अगदीच गड्या टेस्टीच लागतय. ए गावरान कोंबड अगदीच गड्या टेस्टीच लागतय.
कोंबड आलवे टेस्टीच लागतय.
गावरान कोंबड अगदीच गड्या टेस्टीच लागतय. ए गावरान कोंबड अगदीच गड्या टेस्टीच लागतय. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा
आजाद केलं तुला पाखरा,
आजाद केलं तुला.
आजाद केलं तुला.
पोरी सांभाळ तुर्या लाग आला, तुझ्या उसाला लागल कोला, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला.
लागल को लाग तुझ्या लागल को तुझ्या को लाग को लाग. शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली शालू झाली आता
आता कोणाचं नाव?
घेऊ कुणाचं नाव?
कुणाचं नाव. ए आला बाबूराव आता आला बाबूराव,
आला बाबूराव, आता आला बाबूराव,
आला बाबूराव.
आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव.
ए बाबूराव, पण बाई कुठे गेली?
केलं
अरे कुठे गेली बाई?
काय बाई का गेली काय?
कुठे गेली?
बाई काय गमत, बाई काय झाली?
चप्पल.